मराठी, हिंदी सिनेसृष्टीतही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी अभिनेत्री म्हणजे प्रिया बापट होय. प्रिया सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे. ती सोशल मीडियावर काम व वैयक्तिक आयुष्यातील खास क्षणांचे अपडेट चाहत्यांना देत असते. प्रियाने तेरा वर्षांपूर्वी अभिनेता उमेश कामतशी लग्न केलं. हे जोडपं मराठी सिनेसृष्टीतील लाडकं जोडपं आहे. लग्नाला तेरा वर्षे होऊनही त्यांना अद्याप बाळ नाही यावरून लोक खूप प्रश्न विचारतात, असा खुलासा प्रियाने एका मुलाखतीत केला आहे. लग्नाला इतकी वर्षे झाली आहे तर बाळाबद्दल तुला विचारलं जात असेल ते प्रश्न कसे हाताळतेस, असा प्रश्न हॉटरप्लायच्या मुलाखतीत प्रियाला विचारण्यात आला. त्यावर प्रिया म्हणाली, तुमचं लग्न झालं असेल व तुम्हाला बाळ असेल तरच तुमचं आयुष्य पूर्ण होतं असं लोकांना का वाटतं? काही महिला आहेत ज्यांना मूल नको आहे आणि त्या आनंदी आहेत तरी त्यांना त्यांचं आयुष्य पूर्ण आहे असं वाटतं. माझ्या आणि उमेशच्या कपल फोटोवर तुम्हाला बाळाबद्दल विचारणाऱ्या कमेंट्स आढळतील. उमेशच्या फोटोवर या कमेंट्स नसतात. अर्थात मी महिला असल्याने ही अपेक्षा माझ्याकडून आहे. पण मला जेव्हा वाटेल की बाळ हवंय तेव्हा मी करेन. जर मला बाळ नको असेल तर मी नाही करणार. प्रियाने नाटककारणांना एक अनुभव सांगितला. मी आणि उमेश एकत्र नाटक करतोय. नाटकानंतर लोक भेटायला येतील. एके दिवशी एक काकू आल्या आणि म्हणाल्या, आता आम्हाला गुड न्यूज पाहिजे. मी म्हणाले, आताच तर अवॉर्ड मिळाले, गुड न्यूज मिळाली ना. पण त्या म्हणाल्या, तू बाळ कधी करणार? मी उत्तर देईस्तोवर त्या तोच प्रश्न विचारत राहिल्या. मग मी त्यांना म्हणाले, काकू मला माझ्या आईनेही कधीच हा प्रश्न नाही विचारला. त्यामुळे प्लीज मला हा प्रश्न विचारू नका, असं प्रिया म्हणाली. एका फोटोवर अनुष्का शर्माचा उल्लेख करत प्रेग्नन्सीबद्दल कमेंट्स आल्या, असा खुलासा प्रियाने केला. नुकताच मी पोल्का डॉट प्रिंटचा काळ्या रंगाच्या ड्रेसवर एक फोटो पोस्ट केला होता. त्या फोटोवर प्रिया बापट प्रेग्नंट आहे अशा कमेंट्स होत्या. अनुष्का शर्माने तिच्या प्रेग्नन्सीवेळी पोल्का डॉट ड्रेस घातलेला होता. त्यामुळे मी घातला तर त्यामते मी प्रेग्नंट आहे, असं म्हणत प्रिया हसू लागली. अशाच प्रकारच्या बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत. धन्यवाद.